वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांच्या आदेशानुसार बोधगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा, वंचित माथाडी कामगार युनियनच्या वतीने कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचे धरणे आंदोलन करण्यात आले.
रक्त बदल दो, राज बदल दो, बेईमानों का राज बदल दो. महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा. आवाज दो, आवाज दो. अरे, भाजप सरकारचं करायचं काय? या भाजप आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. चले जाओ, चले जाओ, मोदी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ, केंद्र सरकार चले जाओ. बुद्धगया आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. बुद्धगया आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आज बुद्धगया बनते सिरीसारो कर्जत बुद्धगया मुक्ती आंदोलन पूर्ण देशभर चालू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा द्यासाठी जे बहुसंख्येनं भीमा अनुयायी ते उपासिक उपासिका किंवा भीमा अनुयायी इथे जमले आहेत, त्यांना सर्वांना मी मंगलकामना देतो की बुद्धगया मुक्ती आंदोलन हे झालंच पाहिजे आणि पूर्ण जगभरातून प्रतिसाद मिळत आहे. परवाच 500 भिकू, थायलंडचे 500 भिकू प्रायव्हेट विमानानं बुद्धगयाला आलेले आहेत आणि पूर्ण जगात युनोनं त्याची दखल घेतली आहे. आणि तुम्ही जर आता जर नाही शहाणा झाला तर इथून पुढच्या परिणामाला परिणाम भोगावा लागेल. परदेशात गेल्यानंतर तुम्ही बुद्धाच्या भूमीतून आलो म्हणता आणि इथं तुम्ही सगळ्या बुद्धांच्या पवित्र स्थळावरती कब्जा करून तिथं तुम्ही सिंदूर माखून हिंदूंची मंदिरं, मनुवादी ही ब्राह्मणवादी व्यवस्था निर्माण करताय, तर याला आळा बसला पाहिजे आणि बुद्धाची पवित्र स्थळं ही आमच्या ताब्यात, बौद्ध भिकूच्या ताब्यात मिळाली पाहिजे. आणि जिथं बौद्ध भिकू आहे तिथं बाकीच्यांचं काय काम आहे? आम्ही तुमच्या मंदिरातला हक्क मागत नाही, पण आमचं जे पवित्र स्थळ आहे ते आम्हाला मिळावं एवढी सर्वांना विनंती करतो आणि आम्हाला ते ताब्यात मिळावं यासाठी आम्ही उग्रपणे आंदोलन करायचं मागं पुढं बघणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यावी आणि आमच्या आंदोलनाचा विचार करून ते आम्हाला ताब्यात मिळावं असं मी शासनाला विनंती करतो.
पूर्ण जगाचं बुद्ध विहाराच्या ठिकाणी जर जगाचं लक्ष आहे, आमची ही भारतभूमी ही बुद्धिस्ट कल्चर आहे, असं असताना हे ब्राह्मणाने जे ताब्यात घेतलेले हे अनधिकृतपणे त्यांनी ताब्यात घेतलेला आहे, त्यांचा कोणताही हक्क नसताना. आणि ज्यावेळी सरकार एखाद्या ठिकाणी अनधिकृतपणे कुठलंही बांधकाम असेल ते पाडण्याचा अधिकार देतं, तर या अनधिकृत आक्रमण करणाऱ्या ब्राह्मणांना हे सरकार का ताब्यात घेत नाही, का त्यांच्या विरुद्ध आवाज उठवत नाही? आणि म्हणूनच या सर्व भीमानुयायांनी हे आंदोलन केलेलं आहे की या ब्राह्मणांना फक्त जेलमध्येच नाही तर त्यांना अशा रीतीने शिक्षा केली पाहिजे जेणेकरून कुठलाही ब्राह्मण कुणाच्याही धर्मावर अतिक्रमण करणार नाही, कुठल्याही बुद्ध विहारावर अतिक्रमण करण्याचं धाडस या ब्राह्मणांमध्ये होणार नाही. इतकंच नाही, बुद्ध गया सोडूनच अनेक लेण्यांवर या ब्राह्मणांनी कब्जा केलेला आहे. अनेक ठिकाणी यांचा जो कब्जा आहे तो त्यांनी हटवला पाहिजे आणि नाहीतर या ब्राह्मणशाहीला दडपण्याशाही ती आमचे सर्व बुद्ध अनुयायी फक्त भारतातच नव्हे तर जगभरात पसरलेले बुद्ध अनुयायी या ठिकाणी येत आहेत. आज जर बघितलं तर अनेक दिवसापासून तरीपर्यंत ते
मागणी मान्य झाली नाही तर
आज जर आमची मागणी मान्य नाही झाली तर केंद्र सरकारचं तख्त हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. याबरोबर ही ब्राह्मणशाही भारतातून कशी नष्ट होईल याचा प्रयत्न आम्ही जरूर करू. ब्राह्मणांनाच जे ब्राह्मणवाद पेरतात त्यांना नष्ट केल्याशिवाय भीम अनुयायी थांबणार नाहीत.